बातमी परीक्षेतील बुरखा बंदीच्या मागणीवरनं सुरू झालेल्या विरोधाची. महायुती सरकारमधील मंत्री नितेश राणे यांनी परीक्षेमध्ये बुरख्याला बंदी घालण्याची मागणी शिक्षण मंत्र्यांकडे केली होती आणि यावरती आता अमिन पटेल यांनी आक्रमक भूमिका मांडली आहे. नितेश राणेंच्या बुरखा बंदीच्या मागणीला अमिन पटेल यांनी विरोध केला. शाळांमध्ये असे विषय येता कामा नयेत असं अमिन पटेल यांनी म्हटलंय. दरम्यान नितेश राणेंच्या वक्तव्यावरती शिक्षण मंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी मागणीही त्यांनी केली.
तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून ह्या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा, अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे. शेवटी राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलंही लांगून चालन आम्ही सहन करणार नाही.
हे जे मुद्दा त्यांनी उचललेला आहे लय चुकीचा आहे, असा मुद्दा उचलला नाही पाहिजे. आणि सरकारने, मी हे सांगितलं की सरकारने त्याच्या मंत्रीवर काळजी घ्यायला पाहिजे की अशा वक्तव्य त्यांनी केले नाही पाहिजे. मुली आहेत त्यांच्यावर एक्झामवर परीक्षावर किती ताण येतात की कशा जायचा कशा येतात, हे काही इम्पॉर्टंट इश्यूज नाहीत. कोणी काय कसा काय आपल्याला ड्रेस करायचा, मला हे घालायचं आहे मी घालतो, तुम्हाला शर्ट घालायचं तुम्ही शर्ट घालता, ह्याच्यामध्ये काय की मला कोट घालायचं नाही तुम्हाला शर्ट घालायचं असं कसं, हे एकदम चुकीचे आहेत आणि सरकारने आपल्या मंत्रीवर नियंत्रण ठेवायला पाहिजे.